स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील वसतिगृहांमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत प्रशासन असंवेदनशील असल्याचा प्रकार समोर आला आहे. लाखो रुपये खर्च करून वसतिगृहात बसविण्यात आलेले सोलार वॉटर हीटर बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांना हिवाळ्यातही थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागत आहे. या सोलार वॉटर हीटरच्या दुरुस्तीसाठी विद्यापीठ प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे वसतिगृहातील विद्यार्थ्यांना ऐन हिवाळ्यात थंड पाण्याची शिक्षा मिळत आहे. नांदेड विद्यापीठातील वसतिगृहांमध्ये ग्रामीण भागातून आलेले गोरगरीब विद्यार्थी राहतात. या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी काही वर्षापूर्वी विद्यापीठाने विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी मिळावे याकरिता वसतिगृहांच्या छतावर सोलार वॉटर हीटर बसवले होते, परंतु याकडे लक्ष दिले नसल्यामुळे हे सोलार वॉटर हीटर अनेक ठिकाणी तुटून गेले आहे. सध्या हे वॉटर हीटर बंद असल्याने विद्यार्थ्यांना थंड पाण्याने आंघोळ करावी लागत आहे. आधीच हिवाळा आणि त्यात आंघोळीसाठी गरम पाणी मिळत नसल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याकडे विद्यापीठ प्रशासनाने लक्ष देऊन तातडीने सोलर वॉटर हीटर दुरुस्त करावी अशी मागणी विद्यार्थ्यांकडून होत आहे.
तर विद्यापीठामध्ये सद्यस्थितीला अ, थंडी चालू आहे आणि इथे अ, सोलार हीटर बसवण्यात आलेले आहे, परंतु ते सोलार हीटर निकामी झाले असून विद्यार्थ्यांना थंडीमध्ये थंड पाण्याने आंघोळ करावी लागत आहे आणि याचा त्रास खूप होत आहे सर्वांना.
विद्यापीठाच्या वसतिगृहामध्ये गरम पाणी नसल्यामुळे सकाळी सकाळी थंडीमध्ये आम्हाला थंड पाण्यानेच आंघोळ करून जावं लागत आहे. आणि सकाळी जेव्हा आपण थंड पाण्याने आंघोळ करतो तो आपली तब्येत बिघडत आहे विद्यार्थ्यांची खूप. आणि अगोदर इथं पाण्याची पण व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची पण चांगली नाही, त्याच्यावरून गरम पाणी नसल्यामुळे त्याचा पण आपल्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. तरी विद्यापीठ विद्यापीठाने या बाबीकडे लक्ष द्यायला हवं, कारण ते हीटर आहे की नाही किती दिवस झाले आणखीन बंदच आहे, ते काम करणं झाले, त्याच्यामुळे सेवा असूनसुद्धा त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होत होईना झाला.
विद्यार्थ्यांना सक सकाळी गार पाण्याने आंघोळ करा करावी लागत आहे. याचं कारण म्हणजे की हॉस्टेल जे सोलार हीटर हे बंद पडलेले आहे, त्याकडे विद्यापीठ प्र प्रशासनाचे काही लक्ष नसून विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी विद्यापीठ प्र प्रशासनाने याकडे लक्ष देऊन सोलार हीटर दुरुस्त करून द्यावे, हीच एवढीच माझी मागणी आहे, आमची मागणी आहे.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.